भरताचे बंधुप्रेम. राम वनवासाला गेला त्या दुःखाने दशरथाने प्राण सोडले. त्यावेळी भरत अयोध्येत नव्हता. तो आपल्या मामाकडे आजोळी होता. अयोध्येला परत आल्यावर राम वनवासाला गेल्याचे कळले. त्याला फार दुःख झाले. भरताने रामाला भेटण्याचा निश्चय केला. राम त्यावेळी चित्रकूट पर्वतात राहत होता. भरत तेथे गेला. त्याच्याबरोबर अयोध्येतील अनेक लोकही गेले. रामाला पाहिल्याबरोबर भरताने त्याचे पाय धरले. भरताच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. रामाने भरताला प्रेमभराने मिठी मारली. त्याने विचारले, भरता, राज्यकारभार ठीक चालला आहे ना? आपले वडील बरे आहेत ना? भरताला शोक आवरेना. तो म्हणाला, श्रीरामा, तुम्ही वनात आलात. आपल्या वडिलांना फार दुःख झाले. ते आपल्याला कायमचे सोडून गेले. हे ऐकून रामाला खूप दुःख झाले. भरत म्हणाला, श्रीरामा, अयोध्येला परत चला, राज्य करा. हे राज्य तुमचेच आहे. राम म्हणाला, भरता, मी 14 वर्षे वनवासात राहावे आणि तू राज्य करावे ही आपल्या वडिलांची आज्ञा आहे. या आज्ञेचे पालन करणे हेच आपले कर्तव्य आहे. भरताचा नाईलाज झाला. भरत म्हणाला, तुमच्या पादुका मला द्या. त्या पादुका मी सिंहासनावर ठेवीन. तुमचा नम्र सेवक म्हणून मी राज्य चालवीन. श्रीरामावरील भरताचे प्रेम पाहून सर्व लोक गहिवरले. श्रीरामांनी आपल्या पादुका भरताला दिल्या. भरत अयोध्येला परत आला. श्रीरामांच्या पादुका त्याने सिंहासनावर ठेवल्या. श्रीरामांचा सेवक म्हणून भरताने 14 वर्षे राज्य केले. धन्य तो भरत, धन्य त्याचे बंधू प्रेम. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.